Hello everyone, welcome back to our channel. आत्ता आम्ही थोडीफार शॉपिंग राहिलेली आहे, ती करण्यासाठी आलेलो आहे.
चलो. हम्म? हम्म. कुठं बघायचं तो? फुल बाजार आहे सगळा. थांब, मेहंदीचं नाव. हम्म. न्याताई.
हाय रामकृष्ण हरी.
हम्म. रामू काका. ए शौर्य, काय रे, कधी आला तू?
सौरभच्या खिडक्या घे.
हाय कर, हाय कर, हाय कर आम्हाला. नीट कर, नीट. शौर्य केव्हा आला? केव्हा आला?
सात वाजता.
सात वाजता आला. मग तुला जोडी कोण होता? मम्मा होती का? तुला बोर झालं?
वाटत तातडी इंग्रजी सरकाराची डोईची डोळी इंग्रजांनी ग केली कळ चारीच्या बळ उदी बळकट ममई मधी किराणा दाट गिरकाच गाऊ दूर पंढरपूर हरीच्या दारापुढ करंजा उड सोयऱ्या जडीला सोयऱ्या सजन जात मदन राणी एकली बाई मोळा ग मोळा बाई मोळा बाई ग बाई एवढ्या साडी वरीनत बाई नत गणत बाई आणि ग बाई ग बाई एवढ्या साडी
आयराची ठेला ठेली, आयराची ठेला ठेली ग मैना.
आयर जेली तेवरचे वरी ग मैना, जेली तेवरचे वरी
ग मैना, जेली तेवरच्या वरी,
जेली तेवरचे वरी ग मैना, जेली तेवरचे वरी.
पांडवाच्या दारी.
आता आम्ही जो हा व्हिडिओ तयार करतो आहे पुढचा, तो आहे आमच्या स्पेशल नवरीच्या साखरपुड्याच्या दिवशी जो काही शृंगार आपण तिला देतो, शृंगार साज, त्यासाठी आज स्पेशली नवरदेवाच्या कलवऱ्या आलेल्या आहेत आणि त्या अ, शृंगारपेटीचा जी रचना आहे ती करता आहे.
पा घने जुल्फों के लिए
हम्म. हम्म.
हम्म.
हँकी, आता खूप गरमी होईल म्हणून छान असा गळ्यासाठी साज होईल असा नेकलेस.
हम्म.
टिकली तर बनती है बाबा. जय महाराष्ट्र. बांगड्या तर असल्याच पाहिजे. मग लिपस्टिक तर हवीच. हा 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 लग्न होते म्हणजे सिंदूर तर पाहिजेलच. डोळ्यांनी तर आम्ही करू शकतो, लेडीजसाठी तर स्पेशल आहे डोळे, त्याच्यासाठी काजळ आणि लायनर.
हम्म.
छान छान हातांवरती मेहंदी.
दिलवाले दुल्हनिया ले जाएंगे.
दिलवाले दुल्हनिया लेके जाएंगे. Clips, clutch, clutcher, sari pin,
UP
U pins. Done. याच्यात गजरा ऍड होणार आहे, नेल पेंट ऍड होणार आहे वगैरे, अजून थोडंसं काही ऍड होईल, पावडर वगैरे,
पावडर पावडर गोरं दिसण्यासाठी.
मग हे डन होणार.
फायनल आता सगळी तयारी झाली आहे. आता फक्त ड्रेस बॅगमध्ये पॅक करायचे बाकी दादाचे, लग्नाचे, हळदीचे, वैदिकचं, रिसेप्शन, मांडवाचं. आता ते सगळं एक एक पॅक करतोय.
हम्म.
हा वैदिकचा रेडी झाला.
हम्म. हम्म. आधीचा.
याचा.
हम्म.
हा सुपारी,
हम्म.
हा हळदीचा टिका आणि हा मांडवाचा.
हम्म. हम्म.
हे शूज याला घालायचे ना फॉर्मलला. ते कुठे गेले?
लॉन्चला
लग्नाच्या लग्नाच्या दिवशी तो कोण कुठली लावणार आहे?
ह्या बाजूची.
कुठली? ह्या का ह्या?
हम्म, हम्म.
अजून एक आहे, ती मळ्यातच आहे.
हा, लग्नाला लावेल ना मग, ते इमर्जन्सीला घेतली आपण.
ही ना टिकलीसाठी हे राहू देऊ याच्यातच आहे, पडली हा राहतो महत्वाचा.
हम्म. हम्म. काढून ठेवायला उद्या जाताना घेऊन जाऊ आपण.
छान आहे.
हम्म. देवासवाल्यांनी दिलेला आहे आपल्याला बघा मंडोळ्या, पूर्ण सेट दिलेला आहे. देवासवाल्यांनी दिलेला हा पूर्ण सेट आहे नवाबीसोबत. मोजडी, कट्यार, मंडोळ्या, टिकली आणि हार. हम्म.
ओके डन, करू पॅक.
हम्म.
हे बघ, इथे मांडवाचा ड्रेस ठेवला आहे, सगळ्यात पहिले तो लागेल, मग सुपारीचा, खाली साखरपुड्याचा, त्यानंतर इथे हळदीचा, इथे फॉर्मल ड्रेसवर साखरपुड्याच्या सुपारीचा, शूज, इथे कोल्हापुरी चप्पल, खाली आपली शॉर्ट पॅन्ट आणि इथे रुमाल ठेवले एक्स्ट्राचे, मंडुळे आहेत, टिकल्या आहेत, खाली ही नवरदेवाची टिकली, इकडनं शेला, नवाबीवरची पॅन्ट, ह्याच्यात सगळं कट्यार वगैरे, आणि इकडनं वैदिकचा ड्रेस.
हम्म. हम्म. हम्म.
बॅग डन झाली. फक्त आता लग्नाच्या दिवशीचा ड्रेस आणि फेटा हा तसाच घेऊन जायचा, कारण की फेटा याच्यात बसणार नाही, ठेवला तर पूर्ण दाबून जाईल, खराब होऊन जाईल की बसेल असं.
हम्म. हम्म.
आहे ना तुझा
हो,
साखरपुडा आणि हळद
हळद आणि साखरपुडा.
दोघं.
हम्म.
फॉर्मल हो घालायचं ना तुला.
हम्म. मांडवाच्या दिवशी घालाल मी हा.
हा झाला मांडवाचा.
मांडवाचा.
तुझी चप्पल कुठे गेली? कोल्हापुरी, कोल्हापुरी होते. आणि वैदिकचं हे बघू कुठलं, सॉरी वैदिकचं नाही, वैद्री. ओके,
हम्म.
जे सूट होतील ते घालता येईल घागऱ्यावर.
हम्म.
पूर्ण व्हाईट नाही घालत, हेच छान वाटतं ना मल्टी कलर.
हम्म. मॅचिंग आहे ना, हा एक कलर आणि हा कलर.
हे बघ, सगळ्या लग्नाचं माझं सेट तयार झालं इथे.
हम्म.
हां, म्हणजे नंतर टेन्शन नाही. दुपट्टा, ब्लाऊज, हा सेट, नंतर हा सेट मॅचिंग नवरी. छान आहे ना?
हम्म.
कर करते तिघी लावून दिलं त्याने कर कर.
पिंक पाहिजे होता ना.
आणि सकाळची गाडी. ह्या बँगल्स बघ, ह्या पैठणी पैठणी राहिली माझ्या हाताची. ते खालती टाकलं
दोघांचं मॅचिंग मॅचिंग आहे.
कॉम्बिनेशन थोडंसं आम्ही मॅचिंग करायचा प्रयत्न केला आहे.
हम्म.
म्हणजे वाटतंय वाटतंय का थोडं थोडं?
हम्म. वाटतंय नाही का, थोडं थोडं वाटतंय.
बॅग नाही घेत मी, अशीच टाकते हे. हे की नाही कुठल्या कानातले घालू? ते मोत्यांचं हे घालणार आहे सेट, त्याचे घालू का हे वाले घालू? दोघं पण सोबत ठेवते.
हम्म.
हे असे किंवा हे, दोघांपैकी कुठले तरी.
ट्राय करून बघ, जे चांगले वाटेल ते.
हम्म.
Okay done. Sari pink पण घालते तिची. रेड आहे.
हम्म. हम्म. हम्म.
छान वाटतंय.
हम्म. हम्म.
हे इथे आवीचा मांडवाचा ड्रेस, ते खाली साखरपुड्याचा, ते वैदिकचा, ते ही मांडवाची साडी, ते साखरपुडा आणि हळदीची साडी आणि खाली पैठणी वैदिकची.
हम्म.
हँकी इकडे आवीचा हँकी आहे, पॅन्ट आहे. इकडे हे सगळे बँगल्स वगैरे आणि ह्या साईडला घागरा, त्याच्यातलं सगळं सामान. इकडे माझे सँडल्स, हिल्स आहेत. इथे आवीची मोजडी, कोल्हापुरी चप्पल, इथे एक हँकी आणि बॅग आता डन झाली आहे. आम्ही आता लग्नासाठी जायला रेडी झालो. वाटलंच मला हे इकडनं हेच होईल असं पीसेस असं. ब्लाऊज वगैरे पण घेतलेले अजून.
डन.
डन.